माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई, त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव सौ पुष्पा सुभाष येवले, माहेर धुळे, सासर जळगाव, हल्ली मुक्काम खारघर. मी भोंडल्याचे गाणे म्हणत आहे. अक्कण माती चिक्कण माती आंबा जो मुरीला, त्या बाई आंब्याचं लोणचं स घातील, ते मी लोणचं दिराला वाढील, दिराने मला चुडेसे भरिले, ते मी चुडे खेळताना फोडिले. सासूबाईने मला धम्माटा दिला, त्या बाई धम्माट्याचं आसूच आलं, ते मी आसू तांब्यात भरील, तो मी तांब्या गंगेत वाहिला, गंगेने मला उदक्षण दिलं, ते मी उदक्षण मोराला पाजील, मोराने मला पिसशी दिली, ती मी पिस बुरुडाला दिली, बुरुडाने मला टोपलीशी दिली, ती मी टोपली माळ्याला दिली, माळ्याने मला फुलसे दिले, ते मी फुलं हादग्या देवाला वाहिले.